नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रंगात भिजला सारा जग, घामाने भिजला लाखांदूरचा युवक. एका बाजूला व्यसनाधीनतेच्या आहारी जाऊन युवक मंडळी आपल्या आयुष्य संपवण्याच्या मार्गावर आहे, तर दुसऱ्या बाजूला आपल्या ध्येयपूर्तीसाठी काही ध्येयवादी तरुण जीवाचे रान करून मेहनत करताना दिसत आहेत. या ध्येयवादी तरुणांना दसरा, दिवाळी असो किंवा रंगपंचमीसारखा रंगात न्हावून जाणारा सण असो, त्याकडे लक्ष न देता आपल्या उद्दिष्टपूर्तीवर भर देण्याचा प्रयत्न असतो. असाच एक प्रयत्न लाखांदुरातील विदर्भ युवा ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी केला आहे. रंगपंचमीच्या दिवशी या ग्रुपच्या युवकांनी रंगपंचमीत न्हावून न जाता पहाटेपासूनच पटांगणावर कसरत करून घाम गाळला. विदर्भ युवा ग्रुप तसेच विदर्भ अकॅडमी Lakhandur यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी तयारी करीत असलेल्या स्पर्धकांना उत्कृष्ट शारीरिक चाचणी व आरोग्यमय धनसंपदा म्हणून कोणत्याही रासायनिक रंग व गुलालाची उधळण न करता पहाटेपासूनच मैदानावर सतत धावणी व निरंतर व्यायाम करून सकाळी आठ वाजेपर्यंत चक्क घामाने भिजत धुळवड साजरी केली आहे. यावेळी स्पर्धकांचा आत्मविश्वास वाढावा व जिंकण्याची नवी स्फूर्ती निर्माण व्हावी म्हणून खंडाईत सर तसेच प्रधान सरांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी पवन मोहुर्ले, दर्शन पेटकुले, गौरव प्रधान, तुषार शहारे, मोहित रायपुरे, शंतनू तिघरे, राहुल नागपुरे व अन्य मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते.
माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. तर आज होळीच्या तसंच रंगपंचमीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आम्ही काल साडेदहाला एक निर्णय घेतला होता की आज या वर्षीची होळी रंगाने भिजून नाही, पाण्याने भिजून नाही, तर घामाने भिजून साजरी करावयाची. तर आम्ही ते केलं आहे. आणि महत्त्वाचं हे की विदर्भ युवा ग्रुप तसेच विदर्भ अकॅडमी, त्याचप्रमाणे Lakhandur युवा मित्र परिवार याच यांच्या सोबतीने, याच्या साथीने आज आम्ही इथं घामाने ओले होऊन होळीचा सण साजरा केला. तसेच येणाऱ्या भरतीसाठी संपूर्ण आमचे विद्यार्थी तसेच विद्यार्थी आज आमच्याकडनं खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. भारत माता की जय, भारत माता की जय.